मी मिताली आणि आज मी तुम्हाला सांगतेय हिराबाईची आणखी एक अफलातून गोष्ट. हो, तीच हिराबाई. ती गोंधळ करत नाही, भांडत नाही, पण विचार करते आणि मग एकदम अचूक पावलं उचलते. एके दिवशी सकाळी गावातल्या विहिरीत पाणी थोडंच उरलेलं होतं, म्हणून सगळ्या शेजाऱ्यांनी ठरवलं, चला विहीर साफ करू. शंकर काका, तान्हाजी, चिमणाबाई आणि हिराबाई सगळे एकत्र जमले. शंकर काका विहिरीत उतरले, पाणी काढत होते तेव्हा विहिरीच्या तळाशी एक कुजलेली पिशवी सापडली. चिमणाबाईचं जल्लोष! चिमणाबाईने ती पिशवी उघडली. आत काही झळाळती वस्तू होत्या. एक साखळी, दोन कडे आणि एक नाणं. ती जोरात ओरडली, अगं हिराबाई, बघ सोनं सापडलं ग, हे माझं, मी आधी पाहिलं. सगळे गावकरी आजूबाजूला जमले. कोणी म्हणत होतं हे गावाचं आहे, कोणी म्हणत होतं हे पोलिसांना द्यायला हवं. हिराबाई गप्प, पण डोळे चालू. हिराबाई काही ओरडत नव्हती, ती फक्त शांतपणे सगळ्या बघत होती. मग ती म्हणाली, थांबा थोडा वेळ, सोनं आहे की नाही ते बघूयात. सगळे चिडले, तुला काय कळतं सोन्याबद्दल? हिराबाई हसली नाही, काही बोलली नाही, फक्त घरात गेली. हिराबाई परत आली, हातात एक वाटी हळद आणि थोडा कापूस. ती म्हणाली, खरं सोनं हळदीवर लावलं तर रांग उमटते, खोटं सोनं काही दाखवत नाही. हिराबाईने एक कडा घेतली, त्यावर हळद लावली. काहीच नाही. साखळी, नाणं, काहीच नाही. सगळे थक्क. हिराबाई म्हणाली, हे सोनं नाही, हे पितळ आहे, खोटं. कुणीतरी जुनं सामान फेकून दिलं असावं. चिमणाबाईचं चेहऱ्यावरचं सोनं उतरलं. माफ कर हिराबाई, मी थोडं जास्त बोलले. शंकर काका म्हणाले, हिराबाई, खरंच तू शहाणीबाई आहेस, नाहीतर पोलिसांची फेऱ्याच लागल्या असत्या. त्या दिवसापासून गावात काय ठरलं माहितीये? काही चमकलं की आधी हिराबाईला विचारा. सगळं झळाळतं ते सोनं नसतं आणि सगळं शांत असतं तेच खरं असतं. ही होती गोष्ट हिराबाईची, शांत, शहाणी आणि सगळ्यांना विचार करायला लावणारी. लवकरच भेटूया अशाच दुसऱ्या एका गोष्टीसह. तोपर्यंत बाय बाय.